पाऊस यायला लागलाय म्हणून जायला लागते आपल्याला पळत. अरे अरे मित्रांनो, सीताफळ गुंडाळून आपण ठेवली. हे काय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे तिकडं वड्याची शेजारी सीताफळं लागली, तिथली सीताफळं आली का बघायचं. सीताफळ डायरेक्ट घेऊन घरा घरला यायचं, इकडे घेऊन यायचं आहे. तर चला बघूया सीताफळ लागलीत का, तिथल्या तिथे खाऊन पण यायचं. तर चला लवकरात लवकर हा ब्लॉग स्टार्ट करूया. चला तर चला गाईज, इकडनंच जायला आपल्याला खालीपर्यंत खालीपर्यंत जायचं आहे. तर चला आपण बघा मित्रांनो, इथनं जायचं आपल्याला चालत चालत त्या वड्याच्या तिकडे पट्टे तिकडे जायचं आहे. मग चला जाऊया. तुम्ही बघितलं जाचीला आपल्या तिसऱ्या चौथ्या ब्लॉगमध्ये ही हिर बघितली जाचीला तुम्ही. ही हिर आहे, ह्यात आम्ही पोहतो बिवतो. आणि ह्याचा ह्योच तो रस्ता आहे. ह्याच रस्त्यानं आपण गेलतो तिकडे यल्लामा देवीच्या मंदिराकडं, तिथं आहे मंदिर. इथं पण सीताफळीचं झाड आहे. हा सीताफळीचं आहे, तर इथं लागलं नाहीत लय सीताफळ, एवढ्या सीताफळ नाही तिथं. चला जाऊया आपण डायरेक्ट तिकडं, जास्त सीताफळ आहेत ना तिकडं घालू जाऊया. आज आपण घातले सँडल, कारण चप्पल घातली होती, चप्पलाच त्या दिवशी निघाला पानाच, मग काय करायचो, चप्पलाचा पाना निघाला. हे बघा इथं मस्तपैकी इथं पेरलंय बघा, खूप भारी आले उगवून. आपल्याला आज आहे पाक तिकडं वड्याच्या सीताफळ लागतात ना बघल जायचं तिथनं आणायचं सीताफळ तोडून. हे बघा एवढा निबार हत्तीगत झालाय, यासून हत्तीगत जास्त आहे हो, त्यामुळे यांनी काढला नाही. आता आज आपल्याला ही लाईन आहे ना, झाडांची लाईन, ह्या लाईनीतच सीताफळ आहे ती, तिकडेच ती सीताफळ आणायची आपल्याला. भावांनो आपण इथं तर पोचलोय, तर वारं लय जोरात सुटलंय. बघा ही सीताफळ लागलेली, इथनं इकडे जायचं. बघा हे वडा आहे, पाणी चालू आहे. आणि ह्या मंदिराकडे गेलतो आपण, मंदिरापाशी ह्याच मंदिरात गेलतो त्या दिवशी आपण. इकडनं आता पाण्याने चालत जायला लागणार आपल्याला. इकडनं वरनं वडा आला बघा असा, या पाण्यातनं जाऊ आपण कडकडं चालत, तर पाण्यातनं जाऊया चालत पाहू पूर्ण तिकडे जायचं आपल्याला पाक पुढेपर्यंत. असं जंगलातच झालंय इथं बघा. चला जाऊ पाण्यातनं चालत, आता पाय पर्याय नाही, पाण्यातनं जायला लागणार आहे.
हे बघा इथं मस्तपैकी एक चिंचेचं एक झाड आलंय मस्तपैकी. कडं नाही कसा आहे गारवा सगळा वडा आहे बघा, आमच्या इकडचा वडा हा सगळं गारवा, वरणं खालनं सगळं वडा. चाला रस्ता आहे चांगला, एवढी घाण पण नाही, एवढं कोण नाही इथं हागत बिगत असं आहे ना, इथं सगळी स्वच्छता ठेवल्या. ते बघा सीताफळ आत्ता लागायला लागली ती, आपला टाइम जरा चुकलो, सीताफळ लागायला लागली आत्ता आहे का, आत्ता लागायला लागली ती. अजून एक पंधरा वीस दिवस पाहिजे अजून यांना, एक पंधरा वीस दिवस तर यायला, म्हणजे खाण्यासारख्या खाण्याला होण्यासाठी. हे बघा हे बेट आहे एवढा मोठा बेट इथला एक आहे, तो खूप मोठा झाला आहे बेट. आणि ही सगळी सीताफळीची झाड आहेत बघा, ही सगळी सगळी सीताफळच आहे. आणि इकडे बघा मारके मासे, मासे दिसतात बघा, आहे का? हे मासे आहेत, मास कसं आहेत मास, हा हा. आणि सगळी झाडं न पाय वाटच केल्या. चला जाऊया इथनं वर, वर त्यांच्या रानात इकडे रानात. अरे इथनं आहे का नाही रस्ता? अरे कुठं कुठे गेलो रे? अरे इथे पेरले वाटता, पण पेरलेलं आहे. हे बघा असं सगळं खोपे आहेत, असली झाड आहेत बघ. इथलं इथलं एक झाड तोडलंय वाटतं. हा बघा इथं सीताफळ आहे बघा एक. थांबा आपण तोडू, तोडूया आपण. इथं वाघाट्याचा येईल एक आहे बघा, आता लय जोरात लागला त्या काटा मला आता. मित्रांनो आले सरशी आपल्याला दोन तीन सीताफळ तर गावलेली, त्यामुळे काही विषय नाही. इथं आलोय त्या सरशी तर दोन तीन सीताफळ आपल्या हातात गावलेले आहेत. अजून आहेत झाड इकडं. तर काय आलं इथं चिखल लय आहे हो, चिखल लय आहे, त्यामुळे जायला पण हे झाले आत. हे बघू शकताय तुम्ही सीताफळी सगळे झाडं जायते. इथं आम्ही अजून एक पंधरा वीस दिवसांना आलं पाहिजे आपल्याला. आत्ता तर कामावरती दोन सीताफळ आलेली गावल्यात. आलेली म्हणजे गावाकडच्या पोरांना तर माहीतच असतील आलेली कसली सीताफळ असतात. आणि एक हाय सीताफळ, हो तुम्हाला हो बरं आहे, अ मोठं खूप आहे सीताफळ. ते निघतंय का बघूया आपण. ते आलेलं नाही वाटतं लय, आलेलं नाही ती मित्रांनो लय. बा अजून इथं आहे ती खाली, तर इथं सगळं गचपान आहे ना, त्यामुळं जायलाही होतंय ना.
थांबा मित्रांनो, फायनली ही दोन आणि खिशात आणि दोन घातली. इथली आपल्याला गावली दोन आणि ही दोन आणि घातली. आता ही दोन आणि घेऊन जायचं आता वर. बघू शकता तुम्ही ह्या साईडनं इकडनं लावलाय आपल्या आपल्या मळ्यातल्या काकांचा हे ऊस आहे, ऊस लावलाय त्यांनी. आपल्याला सीताफळ चार तर गावलेत की इथं दोन खिशात दोन घातली ती. अजून इथं आहेच सीताफळ, तर नको आता जाऊया. इथं जरा पावसाच तर वातावरण सारखं होतंय बघा, सारखा पाऊस यायला तर वातावरण होतंय, त्यामुळं काय हे होतंय हो. चला जाऊया वरती जाऊया. आणि जाता जाता सीताफळ पिकत घालायची का घरी न्यायची, म्हणून ते घरी नेऊन घरी नेऊन पिकत घालूया. चला मित्रांनो, असे आपल्याला चार सीताफळ गावले की आता आलोय त्याच रस्त्यानं. आता माघारी जायचं आपल्याला, पाण्यातनंच जायचं. हा पाण्यातनं जायला लागणार आपल्याला आता. असं आहे असंच. मित्रांनो घरापाशी तर आलोय. आता ही सीताफळ घालायची आपल्याला पिकत, डायरेक्ट चार दिवसांना खायची. चला सीताफळांना घालूया कुठं पिकत. मित्रांनो आता ही सीताफळ गावलीत ना आपल्याला ही चार, आता ही घालायची पिकत, या पोत्याच्यात घालायची पिकत आपल्याला. पोत्याच्यात घालायची ती ठेवायचं गुंडाळून. हे बघा असं ठेवायचं असते ह्याच्यात. मित्रांनो सीताफळ गुंडाळून आपण ठेवली तिथं वर, तिथं वर ठेवली बघा. आणि ही सीताफळ खायची चार दिवसांना आपण. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.